Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यावर दाखल झालेला गुन्हा खोटा. यश पॅलेस हॉटेलवर दगडफेक करणाऱ्या त्या व्यक्तीवर कारवाई करा. उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यावर कोतकर बंधूंच्या वतीनं काही व्यक्तींना हाताशी धरून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगर तालुक्यातील आणि शहरातील कार्यकर्ते आक्रमक झाले. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सदर घटनेचा खुलासा केला.
खरं तर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी नगर शहर अत्यंत प्रसिद्ध झालं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून कोणीही जायचं आणि खोटी गुन्हे दाखल करायचे. शशिकांत गाडे सर आमचे जिल्हा प्रमुख, त्यांच्यावर देखील काल असाच एक खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. खोटा गुन्हा एवढ्यासाठी की त्यांची CDR आपण तपासावे. गाडे सर उपचारासाठी पुण्याला आहेत, आराम करतायत, विश्रांती करतायत, त्यांचं एक ऑपरेशन झालं आणि अशा लोकांची नावं घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ज्यांची पार्श्वभूमीच गुन्ह्याची आहे त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही असे निर्णय करतात आणि लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देतात. खरं तर त्या ठिकाणी त्या चौकात CCTV देखील आहे. CCTV तपासायला अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर CDR, location, तुम्ही फोनमधलं लोकेशन घ्या आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची जी परंपरा आहे ती कधी खंडित होणार आहे? पोलिसांनी बी याचा विचार केला पाहिजे की आपली विश्वासार्हता उद्याच्या काळात संपत चाललेली आहे. आपल्यावर असा कोणाचा दबाव आहे जो तुम्हाला गुन्हा दाखल, शशिकांत गाडेंचंच नाव टाक त्याच्यानंतरच गुन्हा दाखल होईल, अशा पद्धतीचा दबाव पोलीस प्रशासनावर कोणी टाकला याचं देखील उत्तर येणं अत्यंत अपेक्षित आहे. खोटे कारवाई करायची, सर्वसामान्यांना त्रास द्यायचा, जिल्हा प्रमुखांवर गुन्हा दाखल करता सर्वसामान्यांची तर गयच नाही राहिली. मग पोलीस स्टेशन आणि पोलीस लोक हे राजकारण्यांचं ऐकतात, सत्ताधाऱ्यांचं ऐकतात, लोकप्रतिनिधींचं ऐकतात. असा विषय चालू आहे का या नगर शहरामध्ये? नगर शहरामध्ये सर्वसामान्यांना न्याय मिळणार नाही का? सातत्याने शिवसेनेच्या विचाराबरोबर जे लोक काम करतात या शहरात, जिल्ह्यात, त्या लोकांवर सातत्याने खुनाचे आरोप करणारे लोक येऊन गुन्हे दाखल करतात. आमचे दोन शिवसैनिकांचा त्या ठिकाणी मृत्यू या खून झालेला आहे आणि तरी देखील नगर शहर अजूनपर्यंत जागेवर आलेलं नाही. आत्ता देखील नगर शहरामध्ये दोन खून झालेले आहेत. म्हणजे नगर शहर एकीकडे हाताबाहेर चाललं, अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे, खून म्हणजे जागेचे ताबेमारी हे तो प्रश्न अत्यंत कठीण होत चाललेला आहे. त्याच्यावर गँगवॉर सुरू झालेला आहे. ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं का ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं, अशा पद्धतीचं वातावरण या नगर शहरात, नगर जिल्ह्यात चालू असताना खोटे गुन्हे दाखल करून पोलीस प्रशासन काय कोणत्या शेखी मिरवती, हा एक प्रश्न खरं तर SP साहेबांना आम्हाला आता उद्याच्या काळात विचारावा लागणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेमकं कंट्रोल कुणाचा आहे, SP साहेबांचा आहे का दुसऱ्या कुणाचा आहे? आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. याची सखोल चौकशी होण्यात यावी. नेमकं काय सत्य हे नगरकरांना समजलं पाहिजे. हे कशामुळं झालं आणि याच्यात खोटे गुन्हे का दाखल केले गेले याची देखील शहानिशा झाली पाहिजे.
धरले नाही गेले बरं, त्यांना जामीन मिळतात. आणि बरं, गाडे सरांची आज आपण बघितलं असेल, गाडे सरांचं कुठंच एकदम सरळ व्यक्तिमत्व, कोणाच्या आदत नाही मध्ये कधी त्यांनी कोणाला त्रास दिला नाही सर्वसामान्य किंवा कोणाला, आणि त्यांच्यावर गुन्हे. अहो पार्श्वभूमी बघा कोणाची, आणि पोलिसांना आहे ना सगळं माहिती आहे, एक लक्षात घ्या. आज तुमचा पोलिसांना सुद्धा हे सांगू इच्छितो की हे आज तुम्ही जे खोटे गुन्हे दाखल होतात, सत्ता पलटणारे, पोलिसांनी पण या गोष्टी लक्षात ठेवा, आमची पण वेळ येईल. त्यामुळं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला मी त्या ठिकाणी आव्हान करतो की कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता जर तुम्ही गुन्हे दाखल करत असले तर ही शिवसेना सहन करून घेणार नाही. त्या ठिकाणी पोलिसाच्या दालनात आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसू, जसे अनिल भैया राठोड करायचे त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी राहू. व आज काल जे गुन्हा खोटा गुन्हा दाखल झाला आहे त्याच्या विरोध मी त्याचा निषेध करतो व पोलिसांनी त्याची सखोल चौकशी करावी ही विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.